नमस्कार. मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 273, 29 सप्टेंबर. ओघवते वेदज्ञान. 17व्या शतकातील संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या एकमेव स्त्री शिष्या बहिणाबाई. तुकोबांसारखेच अभंगात स्पष्ट आणि परखड शब्द त्या मांडतात. स्वतः स्त्री असून त्या अतीव दुःख भोगावे लागलेले आहे त्यांना, तर पण अतिशय वेदांची ग्वाही देत सकारात्मक विचार त्यांनी मांडलेले आहेत. तो कौतुकास्पद सल्ला त्या देत असतात, म्हणजे एक आपल्याला कौतुकास्पद आहे, त्यांना तर आहेच, म्हणजे सॉरी, पण हा त्यांनी दिलेला सल्ला कौतुकास्पद आहे असं मला म्हणायचं आहे. त्या म्हणतायत, वेदांसी विरुद्ध म्हणे आत्मज्ञानी, पडिला तो पत्नी रौरवाचे. बहिणा म्हणे त्याचे जळो आत्मज्ञान, त्याने नारायण वैरी झाला. जर आत्मज्ञानी महात्मा असेल आणि त्यांनी जर वेदांना विरोध केला तर तो म्हणजे प्रत्यक्ष आत्मज्ञानी असूनसुद्धा रौरव म्हणजे नरकात जे रौरवाचे किडे आहेत त्याच्यात तो पडला आणि तो प्रत्यक्ष नारायणाचाच वैरी झाला असं त्याच म्हणतायत. म्हणजे बिनशर्त वेद प्रामाण्य मान्य केल्यामुळेच वेदांचा निंदा करणारा आत्मज्ञानीसुद्धा रौरव नरकात पडेल असं त्या स्पष्ट परखड सांगतायत. बहिणा म्हणे जया वेदमान्य झाला, ब्रह्मी होऊन ठेला तोची एक. म्हणजे जो ज्याला वेदमान्य तो ब्रह्म, प्रत्यक्ष ब्रह्मज्ञान त्याला प्राप्तच झालंय हे त्या सांगतायत. पुढे त्या महात्म्यही सांगतात वेदांचे. वेदा ऐसे नाही माऊली आणिक, प्राणी या विवेक सांगितला. वेदा ऐसा कैचा बाप या जगासी, कर्मेची मोक्षासी पाववितो. आणि कर्मच कसा मोक्षमार्ग आहे हे वेदाधारे त्या सहज सांगतायत. वेदांचा उद्गम आणि विकास बहिणाबाई सांगतायत. पृथ्वी आप तेज वायू पै आकाश गगन, विस्तार हा जाण वेदान्वये. अणूच्या प्रमाण नाही वेदाविण, एवढे ब्रह्मज्ञान जाण कोठे कोठे वसे. 21 स्वर्गे दश दिशा पाताळ, अवघा भूगोल वेद जाणा. बहेणी म्हणे वेद सर्वांचे हे मूळ, स्वरूप केवळ वेद होय. थोडक्यात त्या भूगोल खगोल सांगत वेद आणि ब्रह्म एक आहेत हे खात्रीने सांगतायत. आणि ओंकारापासून वेद झाला म्हणतात. बहेणी म्हणे देव ओंकार सर्वांचा, तेथेची वेदांचा पसारा दिसे. जिथं ओंकार आहे तिथं वेदांचा पसारा दिसतो हे सांगतायत. आणि कर्म जर ब्रह्मरूप झाले नाही, म्हणजे आपण जे कर्माचा सिद्धांत म्हणत असतो ते जर ब्रह्मरूप झाले नाही तर ते जन्ममरण चक्र मागं लावतं.
म्हणून मात्र मोक्षासाठी आग्रहपूर्वक त्या सांगतायत. वेदार्थ हा पाहुनी वर्तती जे, वर्णाश्रमी आश्रम त्यासी साजे. बहेणी म्हणे मेना मना वेद तू उपासी, मोक्षासी हा कारण प्राणी असे. वेदांवरील असीम श्रद्धेमुळे, निष्ठेमुळे बहिणाबाईंना म्हणजे सगळं हे त्या वर्णन करतायत. वास्तविक बहिणाबाईंना खडतर प्रपंच करावा लागला, म्हणजे टोकाचा परमार्थ पण ह्यांची सांगड त्या ज्या घालू शकल्या ते त्यांच्या वेदनिष्ठेमुळेच. हा संदेश जो दिला आहे तो वेदार्थ सद्गुरू कृपेने असं त्या सांगतायत. सात्विक बुद्धीने सद्गुरूची कृपा वेदार्थ घेईपा विवेकासी. आजच्या काळात दुर्दैवाने खरे संत असा शब्द आपल्याला वापरावा लागतोय. हे फार फार खरे संत क्वचित बघायला मिळतात. अन्यथा बहिणाबाईंनी एका वाक्यात संतांची व्याख्या केली आहे. त्या म्हणतात, संत ते जाणावे पूर्ण वेदमूर्ती, जेणे हा वेदार्थ साठविला. स्वतःच्या संसारी म्हणून संसारी मी एक सामान्य स्त्री आहे असं स्वतःची त्या गणना करायच्या, पण अशी स्त्री तत्त्वज्ञान आणि व्याकरणाचा अन्वय व्यतिरेकाचा सिद्धांत सांगते आपल्या अभंगातून. त्या म्हणतायत अद्वय, म्हणजे त्यांनी पुन्हा अद्वैत तत्त्वज्ञान सांगितलंय, हे सांगितलंय की अद्वय ऐसे हे वचन दुसरे ते नवेची जाण, स्वसंवेद्य अवघा आपण सर्वी सर्वत्र. भूतमात्री व्यापक तोची वर्ततू देख, व्यतिरेकान्वये सुख अनुभवे पहावे. बहेणी म्हणे वेदान्वये ज्ञान ते निखळल आहे, वरकड ते मलिन होये अंधारे पै. म्हणजे अन्वय पाहिल्यास हे सर्व ब्रह्म आहे, पण व्यतिरेकाने पाहिल्यास ब्रह्माशिवाय दुसरं काहीच नाही. असा अद्वय बोध करून घेतल्यामुळे मात्र भूतमात्रात हे व्यापलेले आहे, ब्रह्मच आहे हे समजून स्वानुभवाचे सुख प्राप्त करता येते आणि संसार निस्सार जे काही दुःखसारक आहे तो आपोआप बाजूला ढकलला जातो. म्हणजे हे बहिणाबाई अतिशय मौल्यवान सल्ला लोक आपल्याला देत आहेत. अशा या अनन्य वेदनिष्ठेने त्या वागल्या म्हणून त्या तरल्या आणि कीर्तिरूपे उरल्या. धन्य कर्ममार्ग ज्ञान आणि धन्य वेदज्ञान. नमस्कार.